या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रवी प्युअर व्हेज एक लहरे तालुका आंबेगाव जिल्हा पुणे विराजमान असलेले सर्वच मान्यवर आणि माझ्या समोर माझी ही कळम चालवलीचे माय बाप जनता तुमचं खूप खूप खुँ आभार तुमचं आदरपूर्वक आभार एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आज आमचा फॉर्म भरण्या आम्हाला साथ देण्यासाठी तुम्ही इथे उपस्थित राहा झाला त्याबद्दल तुमचं मनापासून आभार खर तर दोन हजार सतरा मध्ये जेव्हा निवडणूक झाली मोठ्या संख्येने तुम्ही आम्हाला निवडून दिलं तसं पाहिलं तर दोन हजार सतरा अठरा आणि एकोणीस हे दोनच वर्ष आम्हाला काम करण्याची संधी मिळाली तुमची सेवा करण्याची संधी मिळाली त्यानंतर दोन हजार वीस मध्ये महाभयंकर कोविड हा जो जग जिथे थांबला तो रोग आला आणि तीन वर्ष आमची अशीच गेली नंतर बावीस दोन हजार मध्ये प्रशासक लागलं आणि म्हणूनच दोनच वर्ष आम्हाला तुमची सेवा करायची संधी मिळाली जास्तीत जास्त निधी आणण्याचाही सुद्धा आम्ही प्रयत्न केला आणि मी तुमचे खूप खूप आभार मानते त्याबद्दल तुम्ही आम्हाला स्वीकारलं येत्या पाच तारखेला आपल्याला सर्वांना दाखवून द्यायचं आहे की आपण सर्वजण आपल्या साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत हे सर्वांना दाखवून द्यायचं आहे आणि येत्या पाच तारखेला आम्हाला तिघी नाही बहुमताने विजय करून दाखवायचा आहे हीच विनंती करते आणि थांबते धन्यवाद प्रथमता कैलासवासी आदरणीय आमचे मार्गदर्शक सभापती यांना मी अभिवादन करते खर तर आज त्यांची कमतरता खऱ्या अर्थाने या ठिकाणी मला प्रचार चालू करण्यापासून त्या ठिकाणी भासते खरोखर मोलाच त्यांचं वाटा मागच्या वेळी मला त्या ठिकाणी त्यांचाही आशीर्वाद आणि खऱ्या अर्थाने आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात आपल्या सर्वांचं मी स्वागत खर तर दोन हजार सतरा साली आम्ही ज्यावेळी तुलसीताई असेल मी असेल आम्ही निवडणुकीसाठी या ठिकाणी उमेदवार होतो आपण सर्वांनी इतका मोठा प्रतिसाद आणि इतका मोठा पाठिंबा आम्हा दोघींनाही दिला तर ते दिवस मी कधीही विसरू शकत नाही मी नेहमी आपली ऋणी राहील आताही साहेबांनी जो विश्वास टाकला आहे खरं तर आपल्या सगळ्यांच्या आग्रहाखातरच साहेबांनी या ठिकाणी मला उमेदवारी दिलेली आहे आणि मी सात ते आठ वर्ष सदैव आपल्या कॉन्टॅक्टमध्ये होते जी काही कामं असतील किंवा काही वैयक्तिक लाभाच्या योजना असतील पुरेपूर देण्याचा आपल्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे आपण सर्वजण नेहमी मला साथ दिली सगळ्यांनी मला सामावून घेतलं यातच खरं तर माझा आनंद द्विगुण झाला असो आता मी पुन्हा एकदा या ठिकाणी उमेदवार आहे कळम चांदोली घरामध्ये तर आपण सर्वजण ह्याही मला बरोबर मातांनी निवडून द्याल अशी मी अपेक्षा करते पुन्हा एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात आपलं सर्वांचं मनापासून आभार मानते रमेश किलारी पंचायत समिती चाठवली गाणामधून आज आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण येथे सगळे जमलेलो आहोत या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते व प्रमुख पदाधिकारी कळम ते कळमचा राजनीघाटाचे सर्व पदाधिकारी येथे जमलेला आहोत <laughs> हो आणि येणारे या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी व पंचायत निवडणुकीसाठी तुम्ही घड्याळासमोर एक बटन लावून बहुमताने विजयी करा ही विनंती आपण पाहत आहात तेज तुफा न्यूज नैतिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क